क्रांतीगुरु लहुजी साळवेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, महात्मा ज्योतिबा फुलेंचा विजय असो, बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठेंचा विजय असो.
आज वस्ताद लहुजी साळवेंची जयंती आहे, काय शुभेच्छा द्याल आणि काय आव्हान करणार?
आज भारतीय स्वातंत्र्य चळवळीची बीजं रोवणारी क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या दोनशे तीसव्या जयंतीनिमित्त या ठिकाणी विविध सामाजिक संघटनांचे पदाधिकारी एकत्र आलेले आहेत. आजच्या दिवसाचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी आलेला कोणताही नेता आपलं राजकीय भांडवल या ठिकाणी केलेलं नाही. त्यांनी सर्वांनी राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून क्रांतिगुरू लहुजी साळवे यांना अभिवादन केलेलं आहे. या ठिकाणी मराठा समाज संघटना, राजपूत समाज संघटना, माळी समाज संघटना, सुतार समाज संघटना, खाटीक समाज संघटना, मातंग समाज संघटना, चर्मकार समाज संघटना अशा विविध सर्वच जाती समूहाच्या संघटनांचे नेते मंडळी आली, परंतु कुठल्याही नेत्याने राजकीय विषय या ठिकाणी घेतला नाही. मला असं वाटतं की ही भारतीय संविधानाने दिलेली लोकशाहीची परिपक्वता आहे की ज्या क्रांतिगुरू लहुजी साळवेंनी जगेन तर देशासाठी, मरेन तर देशासाठी अशी शपथ घेऊन इसवी सन अठराशे सतरा पासून अठराशे एक्क्याऐंशी पर्यंत या देशाच्या स्वातंत्र्यासाठी अविरत परिश्रम केले, त्या महापुरुषांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी सगळा समाज एकवटलेला आहे आणि तो कोणत्याही भेदभावाशिवाय एकवटलेला आहे. त्यामुळे या सर्व सामाजिक संघटनेच्या नेत्यांचा आदर करून युवकांना माझी अशी विनंती आहे, असं आवाहन आहे की समाजातील तरुणांनी, समाजातील युवा शक्तीने आता जाती पातीच्या भिंती नष्ट कराव्यात. कोणत्याही नावाने भेदभाव न करता आपण या देशाच्या विकासासाठी सर्वांना सोबत घेऊन सर्वांचा विकास करण्यासाठी एकत्र यावं, असं या ठिकाणी लहुजी साळवे कर्मचारी कल्याण महासंघाच्या वतीने व लहुजी साळवे जयंती उत्सव समितीचे संस्थापक अध्यक्ष उत्तमराव कांबळे साहेब आणि या ठिकाणी या वर्षीचे अध्यक्ष गजानन कांबळे सर या सर्वांच्या वतीने मी प्राध्यापक संजय गायकवाड, प्रदेश अध्यक्ष लहुजी साळवे कर्मचारी महासंघ असं आवाहन करतो आणि क्रांतिगुरू लहुजी साळवे जयंतीच्या सर्व भारतीय बांधवांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.